श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा. याच विद्या विद्यालयाचा विद्यार्थी निलेश नवले हा याच शाळेमध्ये शिकला आणि आता तो कृषी सहाय्यकपदी, ग्रामसेवकपदी निवड झालेला आहे आणि त्या त्या त्यानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. त्यांचा निलेशचा या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या वतीने सत्कारही आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत निलेश नवले व सर्व शिक्षक आहेत. या कॉलेजचे प्राचार्य अ, संजय अ, धोंडे सर आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी हे- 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 यश संपादन केलेलं आहे. अ, काय सांगणार आहेत? अ, तुमची अ, कृषी सहाय्यकपदी, ग्रामसेवकपदी निवड झालेली आहे.
अ, सर, माझी आत्ता कृषी सहाय्यक कृषी विभाग लातूर येथे, तसेच अ, जिल्हा परिषद अ, सोलापूर जिल्हा ग परिषद ग्रामसेवक येथे निवड झालेली आहे. तरी युवकांना मी सांगू इच्छितो की अकरावी बारावीपासून आपण सी ई टीचा अभ्यास अ, चांगल्या प्रकारे करावा. तसेच अ, बारावीनंतर पदवी शिक्षण अ, घ्यावे. पदवी शिक्षणानंतर अ, जर ज्यांना स्पर्धा परीक्षा क्षेत्रात जायचे असेल तर चांगल्या ठिकाणी क्लासेस किंवा स- अ, म्हणजे सेल्फ स्टडी करूनसुद्धा तुम्ही यश मिळवू शकता. यासाठी तुम्ही चांगल्या चांगल्या स मुलांच्या संगतीत किंवा निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा आणि सातत्याने प्रयत्न करत राहा. प्रयत्न करत राहिलं तर यश नक्कीच मिळते. मी माझ्या अनुभवातून अ, म्हणजे सगळ्या सर्वांना सांगू इच्छितो. अ, या सर्व म्हणजे यशाच्या मागे माझे आई वडील तसेच अ, विद्यालयाचे माझे सर्व प्राध्यापक अ, यांनी मला अकरावी बारावीला असतानाच नव्हे तर अ, बारावीनंतर पासआउट झाल्यानंतरही वेळोवेळी मला मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. तसेच ज्या सर्वांनी आजपर्यंत मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांनी मला मदत केली त्यांचाही मनापासून मी आभारी आहे.
त्याचबरोबर या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय धोंडे सर आहेत. सर, काय सांगणार आहेत? आपला विद्यार्थी आहे आणि अ, उच्च पदावर गेलेला आहे, काय वाटतंय?
अ, प्रथमतः मी अ, निलेशचे आमच्या श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्यातर्फे आणि सर्व स्टाफच्यातर्फे मी त्याचे खूप खूप अभिनंदन आणि तो पुढील अशीच अ, वाटचाल पादांतर करावी. दुसरी गोष्ट मला आवर्जून सांगायची, त्याच्या संगती आम्ही जर तुम्ही इथं पोस्टर जर पाहत असाल तर त्याच्यामध्ये परमेश्वर तांदोळे तांदळे आहे, परत निलेश स्वतः आहे, त्याचा सुद्धा आम्ही फोटो लावलेला आहे, पूजे वाघुले आहे आणि शिवानंद चव्हाण. हे आमचे यशाच्या तुरा जे आम्ही जे तुम्ही जे म्हटले की मानाचा तुरा, तर खरंच आम्ही जे आमच्या शिक्षकांनी जे कष्ट घेतले, अहोरात्र मेहनत घेतली, त्यावेळेस असे विद्यार्थी घडत गेले आणि त्याच्यापैकी अ, आज निलेशकडे दोन अ, म्हणजे नोकऱ्या आहेत. एक म्हणजे तो कृषी सहाय्यक अ, पद आता तो नियुक्त झालेला आहे चौदा आठ दोन हजार चोवीसला आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे अजून एक सिलेक्शन झालं होतं ते ग्रामसेवकसाठी. म्हणजे दोन दोन म्हणजे मुलं एवढं आता कष्ट घेण्याच्या प्रवृत्तीमध्ये आहेत किंवा आम्ही त्यांच्याकडून काही अशा गोष्टी चांगल्या करून घेत आहोत की त्याच्यामुळे मुलांना आता पर्याय उपलब्ध झालेले आहेत की आपण काय कोणती नोकरी स्वीकारायची आणि कोणती सोडायची, आणि तो तेवढ्यावरच थांबणार नाहीत. म्हणजे अजून जे काही आता हे पूजा वाघुले झालं किंवा तांदळे झालं, हे आता पुढच्या अभ्यासासाठी गेलेत. हा पी एस आय झालेला आहे, ते दुसरी एक कृषी सहाय्यक झालेली आहे, ते पुढच्या अभ्यासासाठी गेलेत. आणि आम्ही त्यांना ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे अहोरात्र दोन्ही टायमाचे आम्ही काय करतो, त्यांना सारखं मार्गदर्शन करण्याच्या हेतूने सारखं आमचं राहत असतो. दुसरी गोष्ट याला म्हणजे प्राधान्य आमचं अजून एक आहे की ज्या विद्यार्थ्यांनी कृषी हा विषय घेतलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की ते विद्यार्थी जास्त नैपुण्य मिळू राहिले. आणि मी विद्यार्थ्यांना सांगेल की त्यांनी खरंच कृषीमध्ये जो काय अकरावी बारावीला हा विषय निवडला तर त्याच्यामध्ये पुढं त्यांना जाण्याचा चान्सेस जास्त असतात, तर त्यांनी ते स्वीकारलं पाहिजे. तसंच त्यांनी बाकीचेही विषय घेतले पाहिजेत. पण याच्यामध्ये आत्तापर्यंत आमचा जो पिरियड आहे, जो ग्रेस पिरियड आहे किंवा जो पीक लेवलचा पिरियड आहे, आजच्यापर्यंत मी तुम्हाला सांगतो की नैना कोले असेल, सारिका वनवे असेल, परत अक्षय गांजुरे असेल, वैभव गांजुरे असेल, निखिल गांजुरे आहे, परत आता निलेश नवले आहे, पूजा वाघुले आहे, हे सगळ्यांनी जो काही विषय निवडला त्याच्यामध्ये त्याचा ग् आमच्या शाळेचा ग्रेस पिरियड हा ॲग्रीचा विषय घेतलेल्या विद्यार्थ्यांमध्ये जास्त पाहायला मिळाला. तर तो आम्हाला अजून आमचं लेवल जे आहे ते उंच करायचे आहे. आणि आमच्या कॉलेजमधून, आमच्या शाळेमधून जे काही विद्यार्थी भविष्यात घडणार आहेत, आम्ही त्यांच्यासाठी आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भीमरावजी धोंडे साहेब यांनी एक पुरस्कार डिक्लेअर केलेला आहे. तो दहा वर्ष झालेला आहे. आत्ता पण आमच्याकडे एक सेवापूर्ती सोहळा झाला, त्याच्यामध्ये त्यांनी पाच लाखाचं बक्षीस हे अकरा लाखापर्यंत केलं आहे. जो कोणी विद्यार्थी U P S C exam crack करेल तर त्याच्यासाठी ती बक्षीस म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आता तरी माझी विनंती आहे विद्यार्थ्यांना, आम्ही तर अहोरात्र मेहनत घेत आहोत, पण तुम्हीसुद्धा मेहनत घ्या आणि असे जे काही पुरस्कार ठेवलेले आहेत किंवा जे बक्षीस ठेवलेले आहेत ते मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत.
तर सध्या आपण पाहत आहात की नवयुवक अ, जास्त प्रमाणात व्यसनाच्या आहारी गेलेला आहे आणि या व्यसनामुळे अ, कुटुंबाचे नव्हे तर त्याचीसुद्धा अ, हाल हाल झालेले आहेत. या नवयुवकांना कशा पद्धतीने आपण संदेश देणार?
मी नवयुवकांना आणि माझ्या विद्यार्थ्यांना आव्हान करतो की तुम्ही जे काही मोबाईल सोशल मीडिया आहे आणि जे काही आत्ता आपण म्हणतो की बाबा सर्व्हिस राहिलेली नाही आहे किंवा तुम्ही नव जे काही समजा निगेटिव्ह विचार होत आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही व्यसनाच्या अधीन राहत आहेत, तर ह्याचा विचार न करता तुम्ही पुस्तकामध्ये विलीन व्हा. पुस्तकं वाचण्याची प्र प्रक्रिया जी मंदावली आहे तर ते वाढवा. आज श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये असेल किंवा आनंदराव धोंडे महाविद्यालयामध्ये असेल, वाचनालयाचं फार मोठं दालन उपलब्ध करून दिलेलं आहे धोंडे साहेबांनी, तर तुम्ही त्याचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त जे व्यसनाधीन राहते तुम्ही तर त्याच्यामध्ये वाचनाचे व्यसनाधीन व्यसनाधीन व्हा, जेणेकरून आपल्या कुटुंबाचं आणि श शाळेचं नाव किंवा संस्थेचं नाव किंवा आपल्या गावाचं नाव किंवा आपल्या महाराष्ट्राचं नाव कसं उज्ज्वल होईल याच्याकडे आपण लक्ष द्या.
निश्चितच या ठिकाणी निलेश नवले यांची कृषी सहाय्यकपदी व ग्रामसेवकपदी निवड झाल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आलेला आहे. आणि सरांनी आता सांगितलं आहे की नवयुवकांनी व्यसनाच्या आहारी न जाता शिक्षणाकडे लक्ष दिले पाहिजे, ज्या जेणेकरून ते चांगल्या मार्गाने जातात. असाच या ठिकाणी अनमोल सल्ला आहे प्र प्राचार्य सं संजय धोंडे सर यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेला आहे. त्याचबरोबर झुंज मराठीच्या वतीने निलेश नवले यांना खूप खूप शुभेच्छा. संदीप जाधव, Zunj Marathi news, Kada Ashti.